आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
भुसावळ शहर समितीने जे प्रकारे जयंती साजरी केली त्याचं संपूर्ण भुसावळमध्ये खूप त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं, बातें भूल जाती है, यादें याद आती हैं, बातें भूल जाती है, यादें याद आती हैं.
सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार उत्साहाने साजरी होते, परंतु ह्या वर्षीची जयंती साजरी झाली ही एक प्रकारे खूप अद्भुत जयंती साजरी झालेली आहे. भुसावळ शहर समितीने जे प्रकारे जयंती साजरी केली त्याचं संपूर्ण भुसावळमध्ये खूप त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. ज्याप्रमाणे त्यांनी भीम महोत्सव साजरा केला, म्हणजे सलग 3 दिवस प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतला आणि गाण्यांचा कार्यक्रम ठेवला. आणि यावर्षी विशेष म्हणून उत्तर रेल्वे वार्डातील दादासाहेब रुपवते हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी महिला मंडळाने एक लेझिमचं पथक तयार करून एक महिना सतत त्याची प्रॅक्टिस केली आणि आपल्या कलाच्या माध्यमातून म्हणजे भुसावळ शहरांचं आकर्षण त्या ठिकाणी त्यांनी ओढवून घेतलं आणि त्या आकर्षणामुळं त्या लेझिम महिला मंडळाने ज्या प्रकारे लेझिम खेळली त्याचं आकर्षण म्हणून समितीच्या वतीने त्यांना प्रथम बक्षीससुद्धा देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कवाडे नगर, राहुल नगर, न्यू आंबेडकर नगर, द्वारका नगर, दादासाहेब रुपवते हाऊसिंग सोसायटी आणि भुसावळीतील तमाम जितकेही समिती अध्यक्ष आहेत त्यांनी खूप प्रयत्न करून भुसावळ शहरातील जी ह्या वर्षी जी जयंती साजरी केली ती खूपच कौतुकास्पद आहे असे या ठिकाणी मी मानतो. यावर्षी भरपूर रॅल्या निघालेल्या होत्या. सकाळी रेल्वेचे जे कर्मचारी होते, ज्या त्यांच्या युनियन होत्या, त्यांनी 14 तारखेला सकाळीच म्हणजे 11 ते 2च्या आतमध्ये त्यांच्या रॅल्या पूर्ण केल्या आणि जो जल्लोष होता, जो तरुणाईमध्ये जो त्यांना उत्साह साजरा करण्याचा होता, जे त्यांना थिरकण्यासाठी जो वेळ पाहिजे होता तो वेळ त्यांना पुरेसा मिळालेला होता. त्यामुळे ह्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने भुसावळ शहर समितीच्या वतीने जयंती साजरी करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
आज भीम राज की, आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरोहर पास है उसके.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई.
इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 9370555720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.